नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T P C B ग्रुपचे हॉल तिकीट नुकतेच प्रसिद्ध झाले आहेत. तर परीक्षेला जाण्यापूर्वी सोबत कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे तर या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम या हॉल तिकीटची प्रिंट काढायची आहे आणि हॉल तिकीटवर जो फोटो आहे तोच तुम्हाला इथे चिकटवायचा आहे. तर लक्षात घ्या, सोबत एक फोटो लागणार आहे. आणि यानंतर पाहू शकता की सरच्या हॉल तिकीट बरोबर आयडेंटिटी प्रूफ म्हणजेच ओळखीचा पुरावा, यामध्ये पॅन कार्ड चालेल, पासपोर्ट चालेल, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन असेल ते चालेल, इलेक्शन कार्ड असेल तसेच चालेल, तसेच बँक पासबुक देखील चालणार आहे. परंतु बँक पासबुकवरती तुमचा फोटो असणे गरजेचं आहे. आणि याचबरोबर जर रिप्रेझेंटेटिव्ह असतील तर त्यांच्या लेटर हेडवरती देखील आयडेंटिटी कार्ड इश्यू केल्याचा फोटो देखील असला पाहिजे. तसेच कॉलेजचे तुमचे युनिव्हर्सिटीचे जर ओळखपत्र असेल ते देखील येथे चालणार आहे. तर यामध्ये महत्त्वाची नोट देखील देण्यात आली आहे. तर यामध्ये रेशन कार्ड आणि लर्निंग ड्रायव्हिंग लायसन किंवा सॉफ्ट कॉपी म्हणजेच सॉफ्ट कॉपी कुठे दिली असाल तर ती देखील ॲक्सेप्ट केली जाणार नाही आहे. अशा प्रकारे इथे महत्त्वाची नोटीस देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण अर्जाचे प्रिंट काढायचे आणि आवश्यक ते कागदपत्रे घेऊन ओळखीचा पुरावा फक्त लागणार आहे आणि फोटो, बाकी इतर डॉक्युमेंट लागणार नाही आहे. तुम्हाला परीक्षेकरता अर्धा तास आधी उपस्थित राहायचं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.